मेष राशी. आजचा दिवस खूप शुभ राहणार आहे. तुम्ही आज गॉसिप करण्यात फार वेळ घालवाल. प्रियकरासोबत डेटवर जाण्याची योजना आखू शकता. व्यवसायानिमित्त प्रवास होण्याचीही शक्यता आहे. बेरोजगार लोकांना रोजगाराच्या संधी मिळू शकतात. वृषभ राशी. लोक तुमच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढू शकतात. मित्रांसोबतचे तुमचे नाते अधिक घट्ट होईल. तुमच्या जोडीदाराचा सल्ला घेणे चांगले राहील. आर्थिक बाबींमध्ये तुम्हाला यश मिळेल. प्रेमसंबंधाबाबत तुम्ही दबावाखाली येऊ शकता. मिथुन राशी. नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार पुढे ढकला. रखडलेल्या कामाला गती मिळेल. अपेक्षित यश मिळाल्यानंतर तुम्ही आनंदी व्हाल. तुमचे वर्तन लोकांसाठी प्रेरणादायी असेल. तुम्हाला घशात खवखवण्याची तक्रार जाणवेल. कर्क राशी. तुम्हाला अनावश्यक आरोपांना सामोरे जावे लागू शकते. व्यसन आणि व्यभिचारापासून दूर राहा. अनेक अडथळ्यांना पार करून काम पूर्ण कराल. तुम्हाला मित्राला पैसे उधार द्यावे लागू शकतात. विरोधक तुमचा हेवा करू शकतात. सिंह राशी. समाजात तुमचा आदर व मान वाढेल. तुम्ही लग्न समारंभाला उपस्थित राहू शकता. मित्रांच्या मदतीने प्रलंबित कामांना गती मिळेल. इंटरनेटद्वारे काही महत्त्वाची माहिती मिळू शकेल. तुम्ही मालमत्तेत गुंतवणूक करू शकता. कन्या राशी. सरकारी कामात तुम्हाला यश मिळेल. शारीरिक थकवा जाणवू शकतो, म्हणून विश्रांती घ्या. घाईघाईत काम पूर्ण केल्याने चुका होऊ शकतात. करिअरची चिंता असू शकते. पैशाच्या बाबतीत तुम्हाला यश मिळेल. तूळ राशी. तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. विद्यार्थी स्पर्धात्मक परीक्षांमध्ये चांगले यश मिळवतील. तुम्हाला कौटुंबिक बाबींबद्दल काळजी वाटू शकते. गुप्त प्रेम प्रकरणे उघडकीस येऊ शकतात. मार्केटमधून समाधानकारक फायदा तुम्हाला होईल. वृश्चिक राशी. तुम्हाला सहकाऱ्यांशी वादाचा सामना करावा लागेल. तुमचे खर्च नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करा. काही कारणास्तव तुमचे जोडीदाराशी भांडण होऊ शकते. आज मानसिक स्थिती फारशी चांगली नसेल. मार्केटमध्ये गुंतवणूक करणे आज शक्यतो टाळावे. धनुराशी. जोडीदार एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी हट्ट करेल. तुम्हाला सरकारी कामात अचानक यश मिळू शकते. तुम्ही चैनीच्या वस्तूंवर पैसे खर्च कराल. व्यवसायातील कर इत्यादी समस्या सोडविल्या जातील. मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष देणे खूप महत्त्वाचे आहे.
मकर राशी. तुमच्या क्षेत्रात प्रगती करण्यासाठी मेहनत घ्यावी लागेल. विद्यार्थी आज विषयांचा सखोल अभ्यास करतील. हवामानातील बदलांमुळे ताप व डोकेदुखीची शक्यता आहे. सरकारच्या चांगल्या योजनांचा फायदा घेण्याचा प्रयत्न करा. स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही थोडे स्वार्थी होऊ शकता. कुंभ राशी. तुम्ही प्रियकरासोबत लग्नाविषयी चर्चा करू शकता. मुलांच्या आरोग्याची काळजी घ्या. विद्यार्थ्यांना करिअरबाबत काही गोंधळ असू शकतो. नकारात्मक स्वभावाच्या लोकांशी संपर्क कमी करा. वाढत्या घरगुती खर्चामुळे तुमच्यावर दबाव असेल. मीन राशी. तुम्ही वैवाहिक जीवनाला पुरेसा वेळ देऊ शकणार नाही. नवीन व्यावसायिक संबंधाबद्दल काळजी वाटू शकते. तुम्हाला सांधेदुखी व पोटदुखी जाणवू शकते. कायदेशीर बाबींमध्ये तुम्हाला नुकसान होऊ शकते. इलेक्ट्रॉनिक वस्तू आज काळजी.